नमस्कार, मी उमा सिंग, वीरांगना ट्रस्टची प्रेसिडेंट. आज आमचे वीरांगना ट्रस्टचा दुसरा वर्धापन दिवस आहे, म्हणून आम्ही इथे जमा झालो आहोत आणि आमचे 2 वर्षापासून खूप खूप वेगळे उपक्रम करत आहोत.
दुसरा वर्धापन दिन आहे. आम्ही पहिल्याच वर्षी इतकं मोठं जंक्शन केलं होतं वीरांगनाची ओळख. आम्ही महिलांसाठी लाठीकाठी हा उपक्रम डोंबिवलीमध्ये ठाणे जिल्ह्यात प्रथमच आम्ही आणला होता. इतका सुंदर प्रतिसाद मिळाला आणि स्वतःच्या पायावर आम्ही महिलांना उभं केलं. आता बाहेरचा जो परिसर आहे, महिलांवर अत्याचार, छेडाछेड, पण स्वतः त्याच्याशी कसा संघर्ष करायचा हे आम्ही महिलांना शिकवलं आणि आम्हाला खरंच त्याच्यातच खूप आनंद वाटला. आणि वीरांगना नावाप्रमाणेच आमचं हे ट्रस्ट पुढे जाणार आहे.
नमस्कार, माझं नाव शुभांगी मगर, मी वीरांगना ट्रस्टची सचिव आहे. आज वीरांगना ट्रस्टला 2 वर्ष पूर्ण होत आहेत. गेल्या 2 वर्षात खरं तर सुरुवातीला स्वतःला उभं करण्यात, ट्रस्टला उभं करण्यात खूप वेळ जातो, पण आमच्या बाबतीत जसं तुम्ही म्हणालात की इतिहास घडतो खूप सगळ्या महिला एकत्र आल्या की, आणि आमच्या वतीने तरी आम्ही खरंच इतिहासच घडवण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीच्याच काळात आम्ही एकल महिलांसाठी चंदनवंदन हा हळदी कुंकाचा उपक्रम अगदी इतिहास घडवण्यासारखाच केला. त्यानंतर 2023ला राजमाता जिजाऊ जयंती निमित्त आम्ही खूप मोठ्या प्रमाणात शिवकालीन युद्धकला महिलांना स्वसंरक्षणासाठी शिकवण्याचा 5 दिवस सलग 5 दिवस ते शिबिर चालू ठेवलं आणि एवढं छान त्याला प्रतिसाद मिळाला. जवळजवळ 1001 महिलांनी आमच्यासोबत त्यासाठी सहभाग घेतला. त्यानंतर आम्ही महिलांना मतदानाबद्दल जागरण कसं करायचं किंवा जनरली महिलांना कंटाळा येतो की कुठे घरातली कामं आवरा, मतदानाला जा, लाईनमध्ये उभं राहा, पण आम्ही त्यांना सांगितलं की मतदान हा आपला हक्क आहे आणि प्रत्येकाला वाटतं की माझं एक मत, एका मताने काय फरक पडणार आहे, पण नाही, थेंबे थेंबे तळे साचे. त्यामुळे हे आम्ही त्यांना समजावलं आणि खरोखर यावर्षी मतदानाचा टक्का आम्हाला तरी वाटलं की आमच्या साईडला, आमच्या डोंबिवलीमध्ये मतदानाचा टक्का वाढला. यासारखे अनेक उपक्रम आम्ही 2 वर्षात राबवले. अनाथ आश्रमाला भेट असेल, मतिमंद मुलांना सहकार्य असेल, जे जिल्हा परिषदेच्या शाळा असतात 10वीच्या मुलांना त्यात कुठले क्लास लावण्याचे किंवा त्यांची ऐपत नसते त्यासाठी शैक्षणिक ॲप वितरण असू देत किंवा अनेक असे उपक्रम आम्ही गेल्या 2 वर्षात राबवले.